हा रवा केक पहा ना, काय सुंदर तयार झाला आहे. याला ही पडलेली जाळी पाहूनच तुम्हाला लक्षात येत असेल की अतिशय मस्त स्पॉन्जी असा हा आपला रव्याचा केक बनवून तयार झाला आहे. जरा सुद्धा मैदा, मिल्क पावडर, अंड किंवा ओव्हन कसलाही वापर केला नाहीये, तरी सुद्धा हा असा इतका छान जाळीदार आणि स्पॉन्जी असा हा रव्याचा केक घरच्या घरी अगदी घरगुती साहित्यांमध्ये कसा तयार करायचा. बरं, याची जाळी सुद्धा बघा काय मस्त, तोंडात टाकताच विरघळणारा म्हणतो ना, अगदी तसाच तयार होतो. आणि संध्याकाळच्या वेळी चहासोबत खाण्यासाठी किंवा मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. एकदा बनवला ना की मुलांना 3-4 दिवसाचं डब्याचं टेन्शन तर नक्कीच गेलं. पहिल्याच प्रयत्नात असा हा छान जाळीदार केक कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कप मेजरमेंटचं जे अर्ध्या कप आहे त्याने आपल्याला दही घ्यायचं आहे. हे मी गोडं दही घेतलेलं आहे, आंबट घेऊ नये. आणि रूम टेम्परेचरचंच हे दूध घेतलेलं आहे, ते सुद्धा अर्धा कप. पाव कप इतकं वितळवलेलं साजूक तूप घेतलंय. याऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल, फक्त वासाचं तेल घेऊ नये. आणि 1 कप इतकी साखर घ्यायची आहे. आता आपण हे सगळे जिन्नस एकदा छान असे फेटून घेणार आहोत. प्रत्येकाकडेच बीटर असतं असं नाही, म्हणून मिक्सरमध्ये हे फेटणं आपल्याला फार सोयीचं होतं. अगदी छान मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये स्वादासाठी तुम्ही पाव चमचा वेलची जायफळ पावडर घाला किंवा जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स असेल तर त्याचे एक 7-8 थेंब जरी यामध्ये घातलेत ना तरीही चालेल. आणि एकदा हे चांगले असं मिसळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर वेलची पावडरने सुद्धा छान स्वाद येतो. आता यामध्ये आपल्याला 1.25 कप इतकं बारीक रवा घालायचा आहे. बारीक रव्याने ना टेक्स्चर खूप छान येतं. आणि हा रवा आता असा एकाच दिशेने फेटत फेटत आपल्याला या मिश्रणामध्ये असा मिसळून घ्यायचा आहे. अगदी एकजीव होईपर्यंत हे चांगलं असं मी मिसळून घेतलं. फक्त एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण साधारण असं इतकं पातळसर आहे, पण रवा हा थोडासा दुधामध्ये भिजला की मग तो थोडासा घट्ट होईल, याकरता 15 मिनिटं हे बाजूला ठेवून देऊया. तोवर इथे कढई प्रीहीट करायला ठेवूया. या कढईमध्ये एक असा स्टँड ठेवायचा आणि झाकण ठेवून ही कढई मोठ्या आचेवर चांगली 10 ते 12 मिनिटं प्रीहीट करून घ्यायची आहे. इथे आपलं जे केकचं टीन असतं की नाही, इथे मी चौकोनी घेतलं आहे आणि याच्या तळाशी तुम्हाला तूप लावून त्यावर थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा किंवा मग जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर लावला ना याच्या तळाशी तरीही चालेल. मी हा असा बटर पेपर तळाशी लावून घेतलेला आहे. आता जे आपलं मिश्रण आहे ना त्याला सुद्धा 10 ते 12 मिनिटं झाली. बघा, रवा असा फुगला आहे आणि मगासपेक्षा अगदी घट्ट असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे पुन्हा असं एकाच दिशेने चांगलं फेटून घेतलं. उलट पालट कधीही फेटायचं नाही. आणि यामध्ये फक्त मी 1 चमचाभर इतकं दूध घातलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा दूध घालायचं, फार दूध घालायचं नाही.
आपलं जसं नेहमीचं केकचं मिश्रण असतं की नाही, अगदी तसं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बघा, साधारण असं एकसारखं पळीने पडलं पाहिजे असं हे आपलं मिश्रण असायला हवं, म्हणजे याला रिबीन कन्सिस्टन्सी असं म्हणतात. आता आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे. तर मी इथे 1.5 चमचा इतकी बेकिंग पावडर घातलेली आहे, म्हणजे 1.5 टीस्पून. आणि आता हे बेकिंग पावडर सुद्धा आपल्याला एकाच दिशेने अशी फेटून घ्यायची आहे. आपण सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी चूक काय करतो तर बेकिंग पावडर सुद्धा ना बरेच जण रव्यासोबतच मिक्सरमध्ये अशी फेटून घेतात, पण तसं न करता सगळ्यात शेवटी अशी बेकिंग पावडर घातली आणि हे एकाच दिशेने चांगलं असं फेटून घेतलं की हे मिश्रण अगदी छान असं बघा फिक्या रंगाचं होतं. आता भराभर आपल्याला या टीनमध्ये हे केकचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे केकचा टीन नसेल ना तर मात्र तुम्ही कुकरचा डबा वापरलात तरीही चालेल. बघा, मिश्रण हे अर्ध्यापेक्षा थोडं कमी आहे. हे हलकंसं असं टॅप करायचं आणि मग त्यानंतर आपल्याला लगेच हा केक बेक होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. कढई अगदी गरम आहे. आता गॅसची आच लहान करायची आणि लहान आचेवर बरोबर 35 ते 40 मिनिटं हा केक चांगला असा बेक करून घ्यायचा. अधेमध्ये मात्र अजिबात उघडायचा नाही, नाहीतर केक ना खाली बसला जातो. बरोबर 35 मिनिटांनंतर मी हा केक उघडून पाहत आहे आणि यामध्ये एखादी सुरी किंवा टूथपिक घालून पाहायची. जर सुरी अशी स्वच्छ आली तर याचा अर्थ आपलं केक व्यवस्थित बेक झाला आहे. आता हा केक आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत, पण यावर एखादं सुती कापड असं झाकून ठेवायचं, म्हणजे केक ना कोरडा होत नाही किंवा कडक होत नाही. रव्याचा केक आहे, कोरडा किंवा कडक पटकन होतो, त्यामुळे हा असा आपल्याला झाकून ठेवलं की व्यवस्थित तो ना छान असा मऊसूत होतो. या केकच्या सगळ्या कडा सोडवून घ्यायच्या आणि केक एखाद्या ताटामध्ये असा काढून घ्यायचा आहे. बटर पेपर लावला असल्यामुळे केक अजिबात तळाशी चिकटत नाही. बघा, या केकला काय सुंदर अशी जाळी आली आहे आणि एकसारख्या रंगावरती छान असा हा बेक झाला आहे. जरी आपण कढईमध्ये बेक केला असला ना तरी सुद्धा अगदी छान अशी याला जाळी आली आहे. सगळ्या बाजूने छान असा एकसारखा रंग आलेला आहे. यावरून तुम्हाला लक्षातच येत असेल की अतिशय मस्त असा हलका जाळीदार आणि स्पंजी असा आपला हा केक तयार झाला आहे. आता याचे ना जसे आपण बेकरीमधून केक आणतो त्यावेळेस कसे स्लाइस असतात की नाही, अगदी आपण तसेच हे स्लाइस तयार करून ठेवणार आहोत. आणि एखाद्या डब्यामध्ये भरून जरी हे तुम्ही स्लाइस ठेवले ना तरी अगदी जसा वेळ जातो ना तस तसे हे स्लाइस आणखीन छान सॉफ्ट असे तयार होतात आणि 3 ते 4 दिवस हा केक अगदी आरामात टिकतो. बघा काय मस्त या केकला छान अशी जाळी आलेली आहे आणि याचं टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेलं आहे.
तुम्ही मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून या पद्धतीने मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी किंवा अदल्यामधल्या वेळेत असंच खाण्यासाठी हा केक नक्की तयार करून पहा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.